एकदा स्वागत. solapur जिल्ह्यातल्या एका गावामध्ये आतापर्यंत कधीच रॉकेलचा वापर करण्यात आलेला नाही. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, पण हे खरं आहे. तिथं रॉकेलचा वापर का केला जात नाही याविषयीचा रिपोर्ट पाहणार आहोत.
solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातलं गाताचीवाडी हे गाव इतर गावांसारखं हे गाव मात्र एका वेगळ्या गोष्टीसाठी चर्चेत आलंय. कारण या गावात रॉकेलचा वापरच केला जात नाही. अन्न शिजवण्यासाठी रॉकेलचा वापर केला जातो. ग्रामीण भागात कंदील लावण्यासाठी, उजेडासाठी रॉकेलचा वापर केला जातो. मात्र गाताचीवाडी या गावात रॉकेल वापरलं जात नाही, कारण या गावाला शाप देण्यात आलेला आहे. कोणीही रॉकेलचा वापर केला तर त्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात, अशी माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
समजा गावगावची कोणी जरी येणार असलं तरी आणि इथे येताना ते खजूर कोणी आणणार नाही, ती राखेला आमच्या गावात कोणी घेऊन येणार ती परगावची असते तरी, म्हणजे त्यांना चमत्कार झालेला आहे म्हणून त्यांना आता माहिती आहे पण की रा राखेल ह्या देवाला चालत नाही, देवस्थान कडक आहे आणि पूर्वीपासून आलेलं आहे. बाकीची काय बी होऊ दे पण हिथे ह्या देवाला चालत नाही.
गावात रॉकेल वापरलं तर त्याला मोठी हानी होते असा गावकऱ्यांचा अनुभव आहे. विशेष म्हणजे एखादी महिला गाताची वाडी गावची सून झाली की तिला देखील या गावचा नियम लागू होतो. याबाबतचा अनुभव देखील ऐकायला मिळतो.
मग विश्वास नाही म्हणल्यावर तरी पण मी काय केलं, दीपावली गेल्यावर आई म्हणली करंजे तळू, चुलीवर तळ बाई तू. मी म्हणलं नाही, स्टोवरच तळणार. मग स्टोवर तळायला घेतले, ती करंजीच फुटली फुटली, सगळे तेल माझ्या अंगावर पळलं होतं ना. मग तेव्हापासून विश्वास बसला की अंधश्रद्धा नाही. म्हणजे मला वाटलं की अंधश्रद्धा नाही, म्हणजे पिढीन पिढी आले ना की राखेल चलत नाही. मग तेव्हापासून आमचा पण विश्वास.
लग्नाच्या आधीपासूनच वापरीत नाही ती जुगी युगीपासून.
का वापरत नाहीत पण काय सांगितलं असेल तुम्हाला?
हा,
का वापरत नाहीत राखेल गावात सांगितलं असेल तुम्हाला कोणीतरी?
का वापरत नाही? देव वापरून देत नाही.
केवळ गावातीलच नव्हे तर गावाबाहेरील लोकांनाही गावात रॉकेल वापरल्यास त्रास सहन करावा लागतो.
ट्रक उभा होती इथं बायपासला, ट्रकमध्ये टू होता. मग ती पेटवायला डबडं संपलं तरी बी ती टू पेटला नाही. मग मी म्हणलं तुम्ही काय करता, तर म्हणले आम्ही भात शिजवायला लागलो. मग मी म्हणलं इथं काय म्हणलं पेटवू नका, हे पेटणार बी नाही टू तुमचा. त्या संविधानाच्या शिवापासून पुढं म्हणलं पेटवा तुमचं तुम्ही टू ती, जेवण करा तिकडं. मग ही एवढं समोरासमोर माझ्या घटना घडली बघा ती.
अनिसनं गावकऱ्यांचा हा समज खोडून काढण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याला गावकऱ्यांनी दाद दिली नाही. त्यामुळे एकंदरीतच गावच्या लोकांची ही श्रद्धा असल्याने ती बदलणं कठीण असल्याचं बोललं जात आहे.
गावामध्ये रॉकेलचा दिवा पेटवला जात नाही किंवा रॉकेलचा वापर करून कोणतेही वस्तू रॉकेलचा वापर गावामध्ये केला जात नाही. पण अशा आख्यायिका अंधश्रद्धेशी निगडीत असतात. ती जरी श्रद्धा जरी असली तरी श्रद्धेचं रूपांतर अंधश्रद्धेमध्ये होत असतं.
देवामुळे आमच्या गावामध्ये रॉकेल वापर रॉकेलचा वापर केला जात नाही. पहिल्यापासून परंपरा आलेली आहे. आमच्या आजोबा पणजोबापासून आमच्या गावात आणखी वयस्कर माणसं भरपूर आहेत. त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे की बाबा रॉकेलचा वापर आम्ही कधी वापर केला नाही, तुम्ही वापरू नका. आणि आम्ही आमच्या मुलांना ते सांगत आलो.
गावात नवनवे शोध लागतात तर दुसरीकडे प्रथा परंपरा काही पाठ सोडण्याचं नाव घेत नाही. अर्थात एकीकडे रॉकेलचा वापर कमी झाला असला तरी लोकांच्या मनातील भीती मात्र कायमच आहे. त्यामुळे गाताची वाडीच्या या परंपरेला श्रद्धा म्हणावी की अंधश्रद्धा हे ज्यानं त्यानं ठरवावं. व्हिडिओ जर्नालिस्ट विनोद ननवरेसह सागर सुरवसे, News eighteen Lokmat, Solapur.